नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. कृष्णा अंधारे मित्रपरिवाराच्या वतीने अकोला जिल्ह्यात विविध उपक्रमातून उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादांचा वाढदिवस साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे व अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रम राबवून उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला 12 ज्योतिर्लिंग मंदिरात जलाभिषेक करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असंख्य पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा पदाधिकारीसह आदींची उपस्थिती होती. त्यानंतर स्त्री रुग्णालय अकोला येथे रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना फल, फ्रूट व बिस्किटचे वाटप करण्यात आले. तसेच त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा व खेळाडूंचा पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार स्वर्गीय तुकारामजी बिडकर यांच्या पत्नी श्रीमती राधाताई बिडकर यांची राज्याच्या महिला सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल व अनिल मालगे यांची समता परिषदच्या शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. कृषी विद्यालयाच्या 2 विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पातळीवर चमकल्याबद्दल त्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. त्यानंतर कृषी महाविद्यालय शिर्ला येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी 100च्या वर वृक्षांची लागवड करून त्या वृक्षांचा संगोपन करण्याचा संकल्प तसेच विद्यार्थी व शिक्षकांना त्या वृक्षाची जबाबदारी देण्यात आली व आणखी अनेक वृक्षाची लागवड करण्याचा संकल्प राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केला आहे. या विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी अकोला जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे व अंधारे मित्र परिवाराच्या वतीने तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने करण्यात आले होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्हा ग्रामीण तसेच कृष्णा अंधारे मित्रपरिवार व अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण आठवडाभर विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन करण्याचे ठरले. त्याप्रमाणे आज 22 तारखेला सकाळीच अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वर तथा अकोल्यातील सुप्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये सर्व भाविक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी, मराठा महासंघाचे पदाधिकारी तसेच कृष्णा अंधारे मित्र परिवारातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या माध्यमातून दुग्धाभिषेक सकाळी संपन्न झाला. अतिशय सुंदर कार्यक्रम त्या ठिकाणी करण्यात आला. त्यानंतर लगेचच अकोल्यातील जिल्हा सामान्य रुग्णालय महिलांचे त्या ठिकाणी जे काही महिला पेशंट आणि त्यांचे नातेवाईक हे तिथे असताना त्यांना बिस्किट आणि फल फ्रूट्स या सर्वांचं वाटप त्या ठिकाणी करण्यात आलं आणि जिल्हा सामान्य रुग्णालयातील गोरगरीब रुग्णांना वरील प्रकारचे साहित्य देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक प्रकारची भूमिका बजावली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अकोल्यामध्ये जे मध्यवर्ती कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांचे सत्कार करण्यात आले, ज्यामध्ये राष्ट्रीय खेळाडू म्हणून ज्यांनी काम केलं आणि राष्ट्रीय स्तरावर जे चमकले त्यांचा सत्कार या निमित्ताने करण्यात आला. अकोल्यातील भाविक महिला त्यांचा सन्मानसुद्धा प्रशस्तीपत्र देऊन त्या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमातसुद्धा विविध गावातील, विविध खेड्यातील, संपूर्ण अकोला जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, शेतकरी सर्वच मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. हे सर्व कार्यक्रम आटोपल्यानंतर दुपारला अकोला मधील पातूर तालुक्यामध्ये कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी जवळजवळ 100 वृक्षाचे लागवड करण्यात आली आणि त्या वृक्षाची जबाबदारीसुद्धा अनेक विद्यार्थ्यांवर व शिक्षकांवर देण्यात आली. त्यामुळे जेवढे झाडं लागतील तेवढे सगळं झाडं जगले पाहिजेत ही संकल्पनासुद्धा त्या ठिकाणी आम्ही अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न केला. अनेक वृक्ष अजून वाटायचे आहेत आणि आमच्या त्या महाविद्यालयामधील जे विद्यार्थी आहेत ते शेतकऱ्यांच्या शेतांवर प्रयोग करण्यासाठी जात असतात. ते ज्या ज्या गावातील शेतकऱ्यांकडे प्रयोग करायला जातात त्या त्या गावातील अनेक शेतकऱ्यांशी त्यांचा संपर्क येते. थेट शेतकऱ्याच्या बांधांवर वृक्ष लागवड करण्याचा सुद्धा आमचा मानस आहे आणि लवकरात लवकर ते सुद्धा करून त्या जवळजवळ 100 गावातील विद्यार्थ्यांना वृक्षाचं वाटप करून ते वृक्ष त्या त्या गावात लावण्याची जबाबदारीसुद्धा वरील विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. त्यानंतर रोगनिदान शिबिर, रक्तदान शिबिर यासारखे वेगवेगळ्या प्रकारचे शिबिरं हे जनोपयोगी कामाकरिता घेण्याचा मानससुद्धा आमचा आहे. यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही एखादा शेतकरी मेळावा किंवा पक्षातील कार्यकर्त्यांचा व पदाधिकाऱ्यांचा मेळावा या निमित्ताने आम्ही घेण्याचा मानस आहे. संपूर्ण राज्यभर अजितदादांचा वाढदिवस हा जनविश्वास सप्ताह म्हणून साजरा केला जातो, तर त्याही पलीकडे आम्ही जाऊन जनविश्वास सप्ताहाच्या ऐवजी जनविश्वास पंधरवडा करण्याचा आमचा मानस आहे आणि तो करण्यासाठी आमचे सर्व पदाधिकारी सातत्याने झटत आहेत आणि त्या सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाची आखणीसुद्धा केलेली आहे. स्टेप बाय स्टेप सर्व आम्ही पत्रकार बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू व राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री विकास पुरुष माननीय अजितदादा पवार यांच्या दीर्घायुष्यासाठी व त्यांनी केलेले विकास कामाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जनमानसापर्यंत कशा पोहोचतील हा प्रयत्नसुद्धा या निमित्ताने आम्ही करणार आहोत. तर आज 22 तारखेला अजितदादा हे 66 वर्षाचे झाले, तर 66व्या वाढदिवसानिमित्त अजितदादांना कोटी कोटी शुभेच्छा. त्यांना दीर्घायु मिळो आणि त्यांचं आरोग्य अतिशय चांगलं जावं आणि येत्या कमीत कमी कालावधीमध्ये अजितदादा या राज्याचे मुख्यमंत्रीपदावर आरूढ होतील अशा प्रकारची कार्यकर्त्यांची जी भावना आहे तीच भावना माझीसुद्धा आहे. आणि आम्ही आमच्या पद्धतीने जेवढ्या काही कार्यकर्त्यांच्या फळ्या आहेत त्या सर्व फळ्या कामाला लावून दादांच्या पाठीशी खंबीर उभं राहून दादांना दीर्घायुष्य व त्यांना त्यांचं आरोग्य चांगलं मिळो याकरिता प्रार्थना करणार आहोत. आणि सध्यासुद्धा आम्ही आज खूप मोठ्या प्रमाणात ती प्रार्थना घेऊन विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही पार पाडले.